नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. किरकोळ कारणावरून रिक्षा चालकाने केलेल्या बेदम मारहाणीत एका ज्येष्ठ माजी आमदाराचा मृत्यू झालाय. या घटनेमुळे सर्व स्तरातून संताप व्यक्त केला जातोय. ही घटना बेळगावमध्ये घडली असून लहू मामलेदार वय 69 असं या मृत आमदारांचं नाव असून ते गोव्यातून निवडून येत होते. लहू मामलेदार हे गोव्यातील फोंडा विधानसभा मतदारसंघाचे आमदार होते. 2012 मध्ये महाराष्ट्रवादी गोमंतक पक्षाच्या म्हणजे MGPच्या तिकिटावर विजय मिळवला होता. तर 2017 मध्ये त्यांचा पराभव झाला. त्यानंतर ते काही दिवस तृणमूल काँग्रेस पक्षामध्ये होते. तर 2022 मध्ये त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. मामलेदार हे काही कामासाठी बेळगावमध्ये आले होते. रस्त्यावरून त्यांच्या गाडीतून जात असताना त्यांची एका रिक्षा चालकाला धडक झाली. त्यावर सॉरी म्हणून ते पुढे गेले. मात्र या रिक्षा चालकाला धडक लागल्याचा राग आला. त्याने मामलेदार यांचा पाठलाग करत शिवीगाळ आणि मारहाण केली. हा सर्व प्रकार समोरच असलेल्या लॉजच्या कर्मचाऱ्यांनी पाहिला. त्यांनी हे वाद सोडवले. त्यानंतर मामलेदार हे एकटेच लॉजच्या जिन्यातून पायऱ्या चढत वरती चालले होते. त्यावेळी तोल जाऊन त्यांचा पाय घसरला आणि ते खाली कोसळले. यामध्ये त्यांचा जागीच मृत्यू झाला असून या घटनेमुळे सर्व स्तरातून हळहळ देखील व्यक्त केली जाते आहे. लहू मामलेदार यांच्या मृत्यूची माहिती तात्काळ पोलिसांना देण्यात आली. त्यानंतर पोलिसांनी मामलेदार यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला आहे. शवविच्छेदनाच्या माध्यमातून मामलेदार यांचा मृत्यू नेमका कशामुळे झाला हे स्पष्ट होईल. तर दुसरीकडे पोलिसांनी संबंधित रिक्षा चालकाला तात्काळ अटक करत त्याच्यावर देखील गुन्हा दाखल केलाय. त्यामुळे आता पोस्टमॉर्टम रिपोर्टमधून नेमकं काय समोर येतं याकडे सर्वांचंच लक्ष लागलं आहे. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.